नमस्कार मित्रांनो, आता झाली सकाळ. इथं गंगा आहे. जर गंगा रात्री वेली तर तिच्यासाठी बल्बची सोय केली होती इथं, पण ती काय रात्री वेलेली नाही. आणि आता सकाळ झालेली आहे, आणखीन अंधारच आहे. इकडं मोत्या उठला. बैलगाडीतली अद्रक खाली घ्यायची राहिली. इकडं मी ह्यांना खायला ठेवलंय, सगळ्या जनावरांना भुसकटच ठेवलंय खायला. संध्याकाळी लाईट आल्यानंतर ऊस टाकायचा चार वाजता. बैलगाडीतून अद्रक आणून इथं टाकायची. इथं आपण थोडं स्टॉक करतोय अद्रकीचा. तर पावणे अकरा वाजलेत आता. तर मी सगळी चिल्लर गँग बांधून घेतो. भैया मोठ्या काय बांधून घेईल. सरजा उठ, सरजा. राणी उठ, राणी, राणी उठ, राणी उठ, उठ उठ. राणी उठ ना, हाय उठ. सगळ्यांना उठवले तर बांधून घेतो यांना. गंगाला पाण्यावरती आणलंय. गंगा कुठं पण लास्टलाच असते. तर सगळे जनावर पाणी पाजून झालेत, गंगालाच लास्टला आणलंय. किती दम्मा आणि पाणी पिते. हे मोत्या दुपारचं जेवण करतोय. त्याला जिथं चपाती टाकली ना तो तिथं खातच नाही, थोडा बाजूला नेतो तिथून. पण चांगले मी इकडच्या पोत्यावर टाकली ती आणि तो तिकडच्या पोत्यावर खातोय, काय अडचण नाही. आता दुपारी सगळ्यांचा आराम चालू आहे, गंगाचा पण आराम चालू आहे. इकडं मोत्यास लय आळशी मोत आहे, झोपलेला असतो कधी पण. त्याला मी तिथं त्या खड्ड्यात बसलेला असतो त्या विट्याच्या पलीकड, तर तिथं मी पाणी टाकले त्याला गार लागावं म्हणून, तो ति तिथं झोपलेला असतो. आवाज ऐकला तरच उठून येतो तो. आणि तो पण माझा नाही तर इकडं कोणी येऊ काही पण वस्तू घेऊन जावं आपल्या, तरी हा झोपल्याच असतं कोणी आलं तरी. आणि मलाच चावायला बघतो. खरं गंगा तर कधी येते काय माहीत. मी रात्री इथं तिथं बल्ब लावला होता, म्हणजे रात्री विली तर, आणि रात्री मी झोपायला इथं आलो होतो, तर ह्या बाजावर झोपलो होतो रात्री. तर जेव्हा जाग यायची ना तेव्हा तिच्याकडे बघायचो, पण तिला काय वेली नाही रात्री, म्हणजे अलर्ट राहिलो होतो रात्री, पण ती काय नाही वेली. आणि परत ही फरशी ते कापड वगैरे काढलं होतं मी सगळं, परत आज सकाळी ठेवलं मोत्या मोत्याला सावलीसाठी.
आणि सावलीचं काय ना, सध्याला सावली फार कमी आहे. पलीकडे तो लिंब हिरवा दिसतोय ना, गंगा बांधली तो गंगाच्या वरती, तर त्या त्याची चांगली सावली आहे. पण ह्या लिंबाला एवढा पाला आला नाही आणखीन, ह्याची नव्हती छोटीच आहे. तर या वासरांना सावली कमी भेटते. तर हे थोडं याच्या हलतंय, यांना ऊन कसलं जमत नाही जरशा जनावरांना. तरी इकडंच गीर आहे, तर गीरला एवढं काय त्रास नाही, परंतु एच एफला त्रास होतो गरमीने. तर आता हळूहळू होईल सावली लिंबाची, येईल पाला. आणि कसं यावर्षी पाणी कमी आहे ना, हिरवळ कमी आहे, त्याच्यामुळे जास्त गरमी लागते. तरी पण सगळे आराम करतात. आता गंगा कधी येईल काय माहीत, आज पण नाही वेली, तर ब कदाचित आज संध्याकाळी वेल. पण चांगलं आहे, ती जेवढा जास्त टाईम घेईल ना तर तेवढं तिच्या वासरासाठी चांगलंच आहे. त्यांनी फुल टाईम घ्यायला पाहिजे. इकडं दोन चार बगळे पण आलेत. आणि इकडं कसं चन्नाला आहे पाला, त्याच्यामुळे चन्नाची सावली चांगली आहे. आणि गावरान जनावर आहेत ना, तर एवढ्या सावलीत पण ॲडजस्ट होतं, म्हणजे आरामात असतात, त्यांना काही त्रास होत नाही. जरशा जनावरांना त्रास होतो उन्हात, ऊन जमत नाही जरशा जनावरांना. तर इकडं शुभसीता रोज चालू आहे, माळीचं पण रोज चालू आहे. इकडे चौघं नाही रोज करत. तर बगळे आत्ता उडून चालले मी आल्यानंतर. तर इकडं चांगली सावली, खिलरीला तर एकदम चांगली सावली क्वालिटीची, वृंदाला पण चांगली, फक्त शुभश्रीला थोडी कमी. तिने अलीकडं बसायचं ना तर ती पलीकडं बसली, त्याच्यामुळं. राणीला पण चांगली सावली. बस असा हात लावायला पाहिजे यांना. तर या सगळ्यांचा पण आराम चालू होता. आत्ता मी आल्यामुळं उठलेत. मी इकडं आलेलं समज समजलं की हे चौघं उठले आणि दोघं बसलेलेच आहेत. पाण्याचं शॉर्टेज आणि उन्हा उन्हाचा कडाका. तर हे समोरचं झाड पण वाळलंय, ही पूर्ण लाईन वाळली लिंब लिंबोण्याची. परत ही खालच्या शेतातली पण सगळ्या लिंबुण्या वाळल्यात, फक्त दोन लास्टला हिरव्यात, नाहीतर ह्या लिंबुण्या वाळल्या, रामफळी पण वाळल्यात. ते करायची चालू आहे. इकडं गावाने स्वच्छ करून घेतली. तर जर्शी गाय आणली एक, बाकीच्या तीन बांधल्यात, बैल खात आहेत. आता गावरान गाय आणायच्यात. आणि गावनीत आज लवकरच खायला टाकून घेतलंय, कुट्टी झाली कीच गावनीत खायला टाकून घेतलं होतं त्यांच्या त्यांच्या समोर. गंगाला पण तिच्या कॅरेटमध्ये कुट्टी टाकली, पण ती खात नाही, तर ह्याच्यात थोडं खुराक टाकावं लागेल कुट्टीवर, मग खाईल. थांब ना. इकडून भैयाने गाया सोडल्यात, वासरा आधी सोडलेत, वासरा अलीकडे बांधले होते. गाया पण सोडतोय आता. शुभश्री चल.
गाय पटकन येतच नाही जाग्यावर. हे वासरं ते मोठे वासरा लवकर आले तर मग बारके वासरं त्यांच्या मागे लगेच येतात. चल शुभश्री, इकडं काय, हटे हट, चल चल जाग्यावर शुभश्री हाय. शुभश्रीला पकडूनच आणलं, बाकीचे येतील माग. तर या पाठीमागच्या सगळ्या गाया खातात. तर ही वृंद आहे, तर हिचं पहिलं वेत झालं होतं, गोरा झाला होता, तो आपण कामाला चालू करून विकला. दुसरं वेत गोरा होता, तो आईने एका लहान मुलाला सांभाळायला दिला. तिसरं वेत आपली देवशाहीने आणि चौथं वेत तिकडं नंद्या बांधलाय लिंबाच्या झाडाखाली. तिचे चार वेत झालेत असे. आणि ही खिलरी, तर हिचे तीन वेत झालेत. तर पहिल्या वेताचा आपला सर्जे आहे, दुसऱ्या वेताचा चिमण्या आहे, तिसऱ्या वेताची ही राणी खिलरीची. अशी खिलरी हिची आपल्याकडे तीन वेत झाले आणि चौथी वेळेस ती गाभण आहे. तर ही मायडी आता लागली, गाभण आहे की नाही सांगता येणार नाही. तर शुभश्री गाभण नाही. तर जी मायडीची आई ना आपल्याकडेच होती, ती आपण मागच्या गेल्या वर्षी विकली आहे, मागच्या वर्षी. तर ती पण आपल्या घरच्याच गायची होती. तर ती गाय विकल्यानंतर ती वासरं ठेवली, परत ती गाय झाली, मग तिला मायडी झाली आणि मायडीच्या नंतरच्या वेताला ती आपण विकली. ही शुभश्री ही गंगाची मुलगी आहे. तर ही राणी आहे, ही खिलेरची मुलगी. ही हिचं नाव देवशयनी, देवसेना नाही, देवशयनी म्हणजे आखाडी आषाढी एकादशी दिवशी जन्माला आली होती म्हणून हिचं नाव देवशयनी ठेवलंय. तर त्या एकादशीचं नावच देवशयनी म्हणून हिचं नाव देवशयनी ठेवलंय. तर ही वृंदाची तिसरी मुलगी आहे. आणि हा सर्जा आहे, सर्जा खिल्लरीचा पहिला मुलगा आहे. पहिला म्हणजे खिल्लरीचं पहिलं वेत आपल्या इथे येण्याच्या आधी झालं होतं, मग आपल्या इथं आल्यानंतर सर्जा झाला आहे खिल्लरीला. आणि गोष्ट क्लिअर करतो, जी खिल्लरी आहे ना तर हिचे आतापर्यंत चार वेत झालेत, फक्त आपल्या घरी तीन झालेत. एक वेत तिचा पहिल्या मालका मालकाकडे झालेला आहे. तर आज सर्जा तिचं आपल्या इथं आल्यानंतर पहिल्यांदा वासरू झालेला सर्जा. नंतर हा चिमण्या, तर हा खिल्लरीला आपल्या इथं आल्यानंतरच दुसऱ्या वेताला झालेला आहे. आणि ही काळी कारवड बगीरा, तर ह्या लाईनची सगळ्यात लास्टची गाय आहे ना जर्शी, बुरकुंडी नाव आहे तिचं, तर तिची वासरी आहे ती. ती ही आपण गेल्या वर्षी मे मध्ये गाय घेतली होती. तर जी बबली आहे लिंबाखाली बांधलेली, तर ती हिची वासरी. तर हिचा गोरा झाला होता, तर आपण एक सांभाळणाऱ्याला दिलेला आहे. त्याला आता वर्ष झालं, ही गाय लय दिवस झालं गाभण नाही राहिलेली, विलेली लय दिवस झालं, तर तो दिला आपण. जर जी मेंटास आहे ना ती ब-, लाग सगळ्यात लहान वासरू आत्ता आपल्याकडं, तर ते हीच आहे. आणि मी आत्ता दाखवलेली तिकडची काळी कारवड बगीरा, तर ते ह्या गायचं ह्या बुरकुंडीचं, तर ही आपण गेल्या वर्षी मार्चमध्ये आणली होती. तर हिला पण आता एक वर्ष झालं आपण आणलेलं. आणि जी स्टॅलिन नावाची बांडी कालवड आहे ना आपल्याकडे, आपण त्याला शेतात बांधतो, तर ती आपण समोर पाहतो नाही जर्शी गाय, तर हिच्या पहिल्या वेताची ती, म्हणजे आपल्याकडे आल्यानंतर झालेली.
ही गंगा तर ही लॉकडाऊन लागायच्या आधी म्हणजे मार्चमध्येच आपण आणली होती, बहुतेक अठरा का वीस मार्चला लॉकडाऊन लागलं त्यावेळेसच, लॉकडाऊन लागलं त्याच्या एक दोन दिवस दिवसातच आणली होती आपण गंगा. म्हणजे गंगासोबत बऱ्याच गाय आणल्या होत्या, त्याच्यातली गंगा एक आहे. ही इकडं ही बबली जिचं मी नाव सांगितलं. आणि ह्यो हा नंद्या आहे, हा वृंदाचं आत्ताचं ले लेटेस्ट वासरू. आणि ती मेंटास आहे जी सगळ्यात लहान वासरू आहे आता आपल्याकडे. आणि सगळ्यात छोटं जनावर हे मोते आहे आपल्याकडे, जो सारखा झोपून झोपूनच राहतो. ही गंगा कुट्टी खात नव्हती, तर मी ह्याच्यात थोडंसं खुराक मिसळलंय. तर हे बघा, हे खुराक मिसळलंय कुट्टीत, मग आता खायला लागली ती. ती पण खुराक सापडून सापडून खाते त्याच्यात. आंब्याच्या खालच्या शेतात आलोय इकडं, तर उ-, उद्या सकाळी टाकायला वैरण न्यायची, जी आता संध्याकाळची लाईट आहे, संध्याकाळी कुट्टी करून उद्या सकाळी टाकायची. तर आता मी पेंड्या भरतो बैलगाडीत. तर वैरणची गाडी भरून आणली कोट्यावरती. तर आता वैरण इथं खाली टाकतो आणि काटवात जातो. काटवात बोलवले मला दोन तीन कॅरेट घेऊन. ऐक, तर आता खाली करतो वैरण. गंगा थोडे नखरे करते, त्याच्यामुळे तिला वैरण ठेवली खायला. उसाच्या कुट्टीला ती नखरे करायला लागली, खायना झाली. कॅरेट घेतलेत, बैलगाडी ठेवलेत आणि आता मी चाललोय काटवणात. मी काटवणात आलोय, बैलगाडी उभा केली. रिकामे कॅरेट होते ते तिकडं पप्पांकडे दिलेत. तर आता हे अद्रकने भरलेले कॅरेट मी बैलगाडी ठेवून घेतो. इथली अद्रक भरली बैलगाडीत. आत्ता समोर दिसतोय ना त्या कोपऱ्याची अद्रक आणायची, तर तिथं दोन चार कॅरेट आहेत ते ठेवायचे आहेत बैलगाडीत. आणि इथं तर पाच कॅरेट ठेवलेतच मी बैलगाडीत. कोपऱ्याला आलोय तर इथं लाईनीने असे कॅरेट ठेवलेत. समोर तीन कॅरेट आहेत, परत बैलगाडीच्या पाठीमागे एक कॅरेट आहे. तर आता हे कॅरेट भरून घेतो बैलगाडीत. कॅरेटला पण इथं व्यवस्थित कॅरेटवरतीच ठेवायला पाहिजे. कॅरेटवरती कॅरेट जर नाही बसलं ना तर हलतं इकडं तिकडं, त्याच्यामुळे असं व्यवस्थित बसलं पाहिजे कॅरेटमध्ये कॅरेट. बैलगाडीत अकरा कॅरेट भरलेत, तर इथं कॅरेटचा डबल लेअर दिलाय. आणि समोर आई पप्पा काढतायतच अद्रक आणखीन, तेवढी झाली अद्रक घेऊन जायची. आणि टाइम आहे भरपूर आणखीन. गवत वगैरे काही काहीच नाही ना, चालेल.
आता ह्याच्यात एक कॅरेट एक्स्ट्रा ॲड करून मी चाललो आता घरी. आई पप्पा गाडीवर येतील पाठीमागून. आपली ज्वारी हिरवी आहे चांगली. अद्रक घेऊन आपल्या इकडच्या शेतात आलोय. आता इथं हौदापाशी आहे मी. तर दिवस मावळून गेलाय. भैयाने सगळे काम केले असतील. आता बैलांना पाणी पाजायचं आणि बांधायचं, खायला ठेवावं लागेल बैलांना थोडंसं. मग झाले दिवसभराचे कामं झाले सगळे. हौद भरलेला आहे फुल. बैलांना पाण्यावरती आणले, दोघं पण पाणी पिते, तहान लागली आहे त्यांना. तर टाइम झालाय सात वाजलेत, अंधार पडायला सुरुवात झाली. तर आता दिवस मोठा मोठा होत जाईल कधी जूनपर्यंत. तर कधी कधी साडेसात वाजले तरी एवढं दिसतं मे जूनमध्ये.